राष्ट्रवादी व शिवसेनेने सत्तेसाठी विचारधारा सोडली म्हणून त्या पक्षात फूट पडली विचारधारेवर निश्चलंकपणे काम करणारा पक्ष म्हणजे जनसुराज्य आमदार विनय कोरे धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली मताचे राजकारण करणारा काँग्रेस आणि राष्ट्रवादी हा पक्ष आणि हिंदुत्वाचे नाव घेऊन राजकारण करणारा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारी शिवसेना या पक्षाने सत्तेसाठी आपली विचारधारा सोडली म्हणून या पक्षात फूट पडली अशी टीका माजी मंत्री आणि आमदार विनय कोरे यांनी केले मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसुराज्य पक्षाच्या भव्य राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्या आणि गौरव स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात जनसुराज्य पक्षाचे संस्थापक माजी मंत्री आमदार विनय कोरे हे बोलत होते महाराष्ट्राच्या राजकारणात निष्कलंकपणे काम करणारा जनसुराज्य पक्ष आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये माहिती भक्कमपणे निवडणूक लढवेल जागा वाटप सुद्धा योग्य प्रकारे होईल ज्या ठिकाणी एकापेक्षा अनेक पक्षाचे उमेदवार इच्छुक असतील त्या ठिकाणी राज्यस्तरावरील नेते वाटाघाटी करून योग्य तो निर्णय घेतील असेही आमदार विनय कोरे यांनी यावेळी सांगितला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागच्या चार, चार, चार वर्षाचा जर प्रवास आपण बघितला तर विचारधारेशी एकनिष्ठ कोण राहिलं का ज्या विचारधारांच्यावर पक्ष निर्माण झाले निवडणुका लढल्या गेल्या त्या विचारधारेशी प्रामाणिक कोण राहिलं का असे अनेक प्रश्न निर्माण झाल्याचं चित्र वेगवेगळ्या पक्षांच्या पक्षांतरांच्या माध्यमातून आणि विचारधारेच्या विरोधात केलेल्या युत्यांच्या माध्यमातून आज आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितलं प्रामुख्यानं जनसुराज्य शक्ती ही संकल्पना निर्माण ज्या वेळेला झाली ती स्वतःचा एक विचार घेऊन झाली आणि सामान्य माणसाला आनंदाची व्यवस्था की स्वराज्याचा विश्वास देणारी व्यवस्था निर्माण करायसाठी लोकशाहीमध्ये जनसामान्यांनी एकत्र येऊन एक शक्ती निर्माण केली पाहिजे या भूमिकेतनं निर्माण झालेला हा विचार आजही त्याच भूमिकेतनं काम करतो का आहे का का त्याही वेळेला मला अनेक पत्रकार प्रश्न विचारायचे की तुम्ही नेमकं कुणाबरोबर आहे तुमकचं मत काय आहे आम्ही त्याही वेळेला सांगायचो की आमचा सा हा वेगळा विचार आहे आणि आमच्या विचारासाठी आम्हाला अंकुश म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये काम करायचं आहे आमचा विचार त्या दिशेनं नेण्यासाठी राजकीय धोरणांच्यामध्ये त्याला स्थान देण्यासाठी आम्ही सामान्यांना एकत्र एक करायचं सा काम करतो आणि आज तेच काम खरं तर मोठ्या प्रमाणात करत असताना अनेक लोकं जी वेगळ्या वेगळ्या पक्षातनं ह्या संघटनेमध्ये येऊ पाहत आहेत आज प्रचंड मोठा विश्वास या संघटनेवर व्यक्त करत आहेत एक चांगला पर्याय लोकांचं चा काम करणारा करताना एक चांगलं स्वप्न घेऊन आपल्याला शक्ती देणारा हा जो विश्वास व्यक्त करतायत त्याचं प्रतीक आज आपण ह्या मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी बघतो आहे आगामी स्थानिक निवडणुकाच्या संदर्भात काय भूमिका जिथं जिथं संघटनेची चांगली ताकद आहे त्या सगळ्या निवडणुका लढवायच्या ही भूमिका आहे भारतीय जनता पक्षाबरोबर अतिशय चांगल्या चा समन पद्धतीचं समन्वय सध्या आमच्या सगळ्यांचा आहे समित कदम अतिशय उत्कृष्टपणानं सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या समन्वयामध्ये त्या ठिकाणी काम करत आहे आणि म्हणून मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की आरक्षणं पडल्यानंतर प्रत्येक विभागात संघर्ष होण्याची शक्यता आहे का आमच्याकडे असणारा उमेदवार चांगला आहे आणि तिथं लढाई आमचा उमेदवार करू शकतो किंवा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार एखाद्या प्रभागात किंवा एखाद्या मतदारसंघात चांगला आहे तिथं त्यांचा प्रमुख लढाई करू शकतो हे ज्या वेळेला आकडे समोर येतील नावं समोर येतील त्यावेळेला ह्या समन्वयाची कामं त्या ठिकाणी सुरू होतील आणि मला वाटते त्यात नव्याण्णव टक्के तरी काही फार मोठं मतभेद होतील असं वाटत नाही अगदीच एखाद्या ठिकाणी जर दोघांनाही वाटत असेल की आपणच त्या ठिकाणी जास्त आहे तर असा जो काही प्रश्न येतो तो योग्य पद्धतीनं राज्य पातळीवर माझ्या समोर तो त्या ठिकाणी मिटवायचा आम्ही प्रयत्न करतो महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या त्या संदर्भात आपली भूमिका काय असणार सरकारची मराठवाड्यामध्ये जे घडलं ते कुणालाही अपेक्षित नव्हतं कधीही त्या भागात म्हणजे दीडशे वर्षात कधी दी पडला नाही अशा प्रकारचा पाऊस ह्या वर्षी पडला आणि आपल्याला थोडंसं सांगली कोल्हापूर जिल्ह्याला पुराची सवय आहे पण त्या भागात अशा पद्धतीची आपत्ती कधीच आली नव्हती त्यामुळं प्रचंड मोठी हानी म्हणजे माती वाहून जाणं पीक वाहून जाणं इथंपर्यंत आपण बघितलं होतं पण पिकासकट माती होऊन जाणं आणि त्या हद्दीसुद्धा शेतातल्या फिक्स करता येतील का नाही असं प्रचंड मोठं ते नुकसान झालेलं आहे त्यामुळं मराठवाड्याला पुन्हा उभा करायच्या दृष्टीने एक प्रचंड मोठं वेगळं धर्तीवरचं काम जे नुसतं एकरी मदत येणं किंवा हेक्टरी मदत येणं राजकारण करणं ह्याच्यापेक्षासुद्धा सुद्धा ज्या मूलभूत समस्या निर्माण झालेल्या आहेत की ज्या दीर्घकालीन तिथल्या जनमानसाच्या जीवनावर परिणाम करणार आहेत त्या उपाययोजनांच्यासाठी आम्ही आग्रह करणार जनसुराज्य अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात यशाकडे चाललं सांगली जिल्ह्यात जनसुराज्य युवा शक्तीचे युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वाखाली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आमदार अशोकराव माने माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम ज्येष्ठ नेते महादेव कुर्णे अमित भैया कदम आनंदा देवमाने आनंदसागर पुजारी पंकज मेत्रे विजय माने समीर मालगावे जयश्रीताई कुर्णे अनिताताई कदम मोनिका माळी तमन्ना सतारमेकर ज्योती मोरे यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते